एकदा तुमचं नाव सांगू शकाल का सर्व आईबाबांना?
मी शांताराम मारुती शिंदे, राहणार नारायणगाव. माझं मूळ गाव बल्लाळी, पण मी इथे माझं वय आता अडुसष्ट आहे.
तुमचं वय सांगा एकदा सर्व आई.
मला इथे येऊन दो दोन दोन हजार बावीस अकरा डिसेंबर दोन हजार बावीसपासून मी थेरपीला येतो. मला वाबळे ताईंनी सांगितलं की ते थेरपी चालू झालेली आहे. मी लगेच दुसऱ्या दिवशी निर्णय घेतला आणि ते यायचा प्रयत्न केला.
इथं येण्या अगोदर तुम तुम्हाला काय काय त्रास होतो एकदा सविस्तर आईबाबांना सांगा.
माझं माझं वजन ब्याण्णव किलो होतं आणि मला बोलता येत नव्हतं. मला दम लागायचा पायऱ्या चढताना, स्वच्छ श्वासोच्छ्वास घेता येत नव्हतो. प स्पष्ट ऐक ऐकू येत होतं लोक बा बाहेरच्या लोकांना. त्याचे सर्व सर्व माझं बंद झालं इथे येऊन. माझं वजन आता चौऱ्याऐंशी किलो झालं. मला ही परिवार कवच थेरी कवच ही जी थेरपी आहे
बाबा, तुम्ही किती दिवसांपासून थेरपीला येता इथं?
अकरा डिसेंबर दोन हजार बावीसपासून.
अकरा डिसेंबर दोन हजार बावीस पासून बाबा थेरपीला येत आहे. तर इथं आले त्यावेळी तुम्हाला पहिले इथली माहिती कोणी सांगितली एकदा सविस्तर सांगा आई बाबांना.
मला ते वाबळे ताईंनी सांगितली.
वाबळे ताई, इथे तुमचे कोणी रिलेटिव्ह वगैरे आहेत का?
नाही, मी दूध घ्यायला जात असताना त्यांनी सांगितलं मला.
दूध घ्यायला जात असताना त्यांनी सांगितलं.
त्यामुळे सांगितलं का इथे थेरपी चालू झाली.
मग इथं ज्यावेळी तुम्ही पहिल्या दिवशी थेरपीला आले तर तुम्हाला काय अनुभव आला इथं थेरपी सेंटरमध्ये?
नाही, मला त्यावेळेला I P booster दिलं, ते मला आवड झालं जरा. नंतर मी मॅडमना सांगितलं मला नको आहे हे. त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मला त्यांनी बदलली माझी थेरपी, मला परिवार कवच दिली आणि ती परिवार कवच एवढी छान आहे का त्यांनी माझं मला खूप फायदा झाला परिवार कवचमुळे.
ज्यावेळी तुम्हाला सरांनी थेरपी तुमचं माहिती सांगितली थेरपीविषयी किंवा तुमच्या आजाराविषयी तुम्हाला माहिती सांगितली, तुमच्याशी बोलले सर, त्यावेळी तुम्हाला काय अनुभव वाटला? काय
नाही नाही सर खूप छान माहिती सांगितली सरांनी. खूप मला ल- माझ्या म्हणजे कुटुंबातलं आहेत असं दाखवलं दोन्ही सरांनी. आणि ते त्यात त्यात गणेश सरांनी जास्त मला हे केलं. का का मा माझ्या गावची माझी मावशी ती तुमच्या गावात दिली, तुम्ही माझे रिलेटिव्ह लागता, तुम्ही थेरपी घेत जा, येत जा. आणि मला राज सरांनी सांगितलं तुम्हाला मॅट घेणं शक्य नाही तरी थेरपी रोजच्या रोज घेत जा. आणि मी तेव्हापासून एक खडा करत नाही. माझे खडे होतात गणपती यात्रा असे खडे होतात माझे, जरूर होतात, ते जावं लागतं मला, कारण माझे सासू सासरे म्हातारे झाले आहेत, त्यामुळे गणपतीला दहा दिवस मला जावं लागतं.
खूप छान बाबांना अनुभव आलेला आहे. बाबांचं वजन जवळपास दहा ते बारा किलो कमी झालेलं आहे. बाबांना खूप छान असा आराम मिळालेला आहे. तर बाबा जवळपास एक ते दीड वर्षापासून थेरपीला येत आहेत. इथं आले तेव्हा त्यांचं वजन भरपूर होतं, त्यांना व्यवस्थित ब्याण्णव किलो वजन होतं, त्यांना व्यवस्थित चालताही येत नव्हतं, बॅलन्सिंग होत नव्हतं.
ब्या ब्याण्णव किलो होतो.
त्याचप्रमाणे गुडघे दुखायचे बाबा, बरं इथे यायचे तेव्हा गुडघे दुखायचे, पायांना खूप रग लागायची, वजन जास्त असल्यामुळे त्यांना त्रास पण भरपूर होता.
गुढी दुखायची.
ते काय बोलत होते ते समोरच्याला कळत नव्हतं. त्यांना असं बोलायला समाजात गेलं तरी बोलायला सुद्धा खूप प्रॉब्लेम येत होता, काय बोलताय ते कळत नव्हतं. आता तुम्ही त्यांचा अनुभव ऐकला असेल तर खूप छान बोलताय ते तुम्हाला समजतंय. या अगोदर ते, अ, दोन वर्षापूर्वी त्यांचं बोलणं इतरांना समजत नव्हतं, तोत्र बोलायचे आणि श्वास घ्यायला सुद्धा एवढा द-, त्यांना त्रास व्हायचा, दम लागायचा. आता ते व्यवस्थित त्यांना, अ, खूप आराम पडलाय, श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत नाही, वजन सुद्धा भरपूर कमी झालेलं आहे आणि त्यामुळे गुडघ्यांचे त्रास सुद्धा बाबांचे खूप कमी झालेले आहे.
आणि परिवार कवच ही छान थेरपी आहे.
आणि परिवार कवच प्रोनी त्यांनी, अ, खूप छान असा अनुभव आलेला आहे. आणि ज्यावेळी बाबा तुम्हाला पल्स पॅड गुडघ्यांना वगैरे लावले ते त्यावेळी कसं वाटलं?
हा, तेव्हा आराम मिळाला, आराम मिळाला.
त्यावेळेस त्यांना खूप छान असा आराम मिळालाय. आता बाबा तुम्ही, अ, शंभर टक्के बरे झालेले आहात, बरोबर ना?
नाही तरी मी थेरपी सोडणार नाही.
शंभर बा-, बाबांसाठी एकदा जोरदार क्लॅपिंग करा. बाबा शंभर टक्के बरे झाले तरी पण
बाबा एक मिनिट. एवढे दिवस थेरपी घेताय, मग थेरपीचा काही साईड इफेक्ट जाणवला तुम्हाला?
नाही नाही, यापूर्वी मी डॉक्टरने खूप खर्च केला. जवळजवळ दोन ते तीन हजार रुपये डॉक्टरला घालवले. पेनकिलरच्या गोळ्या खाल्ल्या.
याच्या अगोदर किती खर्च केलाय तुम्ही तुमच्या आजार?
दोन ते तीन तीन हजार रुपये गेले माझे.
महिन्याला.
दोन ते तीन, अ, हजार रुपये महिन्याला खर्च करायचे. आता काही गोळी वगैरे घेताय बाबा कुठले?
नाही, मानसिक गोळ्या पण त्या मला फ्रीमध्ये मिळतात सरकारी हॉस्पिटलमध्ये. आणि बीपी बीपीचा त्रास नाही, पण बीपीच्या गोळ्या खातो मी रेग्युलर.
त्यांना त्रास नाहीये पण ते रेग्युलर घेताय. पण खूप छान असा अनुभव बाबांनी सांगितला, त्यांना खूप छान आराम पडलेला आहे. तर इथं आलेल्या आई बाबांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, प्रत्येकाने आपले रोजच्या रोजच्या रोज यावं आणि थेरपी घ्यावी हीच विनंती.
रोज येऊन इथं थेरपी घेणे
अं, शिंदे शिंदे बाबा, वजन कमी झाले आणि कंबर किती कमी झाली सांगा बरं सगळ्यांना.
दोन ते अडीच इंच कमी कमी झाली. दोनदा पॅन्टी मी ऑर्डर केल्या. <laughs>
खूप छान. बाबांची कंबर कमी झालेली आहे आणि खूप छान असा अनुभव त्यांना इथं
मला शर्ट येत होते, शर्ट यायला लागले. जुने शर्ट मी काढले आता वापरायला
म्हणजे जे शर्ट कधी येत नव्हते, ठेवून दिले होते, ते शर्ट आता बाबांनी परत काय केलेले वापरायला
वापरायला काढले.
वापरायला काढले.
काढलेले आहे.
इतका छान असा अनुभव त्यांना इथं आलेला आहे. बाबांसाठी एकदा जोरदार क्लॅपिंग करा. बाबांना जसं त्या ताईंनी थेरपी विषयी माहिती सांगितली तशी तुम्ही इतरांपर्यंत द-, माहिती पोहोचवायची थेरपी सेंटर बद्दल आणि सगळ्यांनी रोज थेरपी घेऊन निरोगी आणि आनंदी जीवन जगण्याची, अ, संधी घ्यायची आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिंदे बाबा थेरपी कधी घेता तुम्ही रोज?
सगळं पहिल्याच बॅचला.
पहिल्या बॅचला, म्हणजे सकाळची थेरपी आपल्या
पहिल्या बॅचला येऊन थेरपी
मला
शरीरासाठी.
घेताय.
मला वातावरण चांगलं आवडतं सकाळी सकाळी, कारण सु सु सूर्याची किरणं पण घेतो मी सकाळी.
आणि इथल्या मॅडम आणि सरांबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता?
आणि इथं मॅडम छान आहेत, व्यवस्थित. ते कोणालाही कधी अपशब्द बोलत नाही, आपुलकीने वा वागवतात आणि ज्याला पाहिजे तशी ती थेरपी देऊ शकतात.
बा बाबा काम काय करत होते विचार.
बाबा
मी बँक ऑफ महाराष्ट्र पंचवीस वर्ष काम केलं. मी मी वेळच घेतला, कारण मा मानसिक मला आजार असल्यामुळे मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली.
बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये त्यांनी पंचवीस वर्ष सर्व्हिस केली बाबांनी.
आणि हे आजारामुळेच त्यांना रिटायरमेंट घ्यायला लागली.
खूप छान असा
हा.
कशामुळे घ्यायला लागली?
आजार.
आजारामुळे रिटायरमेंट घ्यायला लागले.
आणि शिंदे बाबांबरोबर त्यांच्या मिसेस पण थेरपीला येतात तर.
माझ्या मिसेसला पण सांगितलं, त्या पण येतात, त्या अधूनमध्ये येतात.
दोघं जोडीने थेरपीला येतात. हम्म.
तर त्यांची कंबर आणि मान दुखते, तो प्रॉब्लेम आहे त्यांना. त्यांना मला थेरपीला जात जा, तर किती उशीर झाला तरी ते मॅडम तुम्हाला समजून घेतील, एवढंच सांगतो.
खूप छान. बाबासाठी एकदा सगळ्यांनी जोरदार क्लॅपिंग करायचे सगळे.